जगभरातील सुप्रसिद्ध मोबाईल ब्रँड म्हणून ओप्पोची ओळख आहे. या कंपनीनं पंधरा मार्च ते पंधरा एप्रिल दरम्यान लकी ड्रॉ योजना जाहीर केली होती. Kolhapur आतील कीर्ती सेल्सच्या सावंतवाडीमधील शाखेतून सोमनाथ नागवेकर यांनी तीस मार्च रोजी मोबाईल खरेदी केला होता. त्यानंतर लकी ड्रॉ योजनेत नागवेकर विजेते ठरले. त्यांना मारुती सुझुकी बलेनो कार प्रदान करण्यात आली आहे. जगभरातील सुप्रसिद्ध मोबाईल हँडसेट निर्मिती करणारी कंपनी म्हणून ओप्पोची ओळख आहे. ओप्पो कंपनीकडून पंधरा मार्च ते पंधरा एप्रिल दरम्यान लकी ड्रॉ योजना सुरू केली होती. ओप्पो मोबाईल खरेदी करणाऱ्या ग्राहकांना कार, बाईक, मोबाईल, एअरपॉड्स अशी बक्षिसं जाहीर झाली होती. तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर सोमनाथ नागवेकर यांनी सावंतवाडीतील कीर्ती सेल्सच्या शाखेतून मोबाईल खरेदी केला होता. त्यामुळं ते लकी ड्रॉमध्ये सहभागी झाले होते. संपूर्ण राज्यातून सावंतवाडीचे सोमनाथ नागवेकर भाग्यवान ग्राहक ठरले आणि त्यांना थेट चारचाकी गाडी मिळाली. ओप्पो कंपनीचे Kolhapur चे वितरक संजय सतीजा, विकी गनवानी, निनाद शिंदे, विराज नलवडे तसंच ओप्पो कंपनीचे प्रमुख हर्षल राठी, शुभम त्रिपाठी यांच्या हस्ते नागवेकर यांना मारुती सुझुकी बलेनो कार प्रदान करण्यात आली. यावेळी ओंकार कदम, कीर्ती सेल्सचे मालक टी आर पाटील, सोहराब बेग उपस्थित होते.